नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
राज्याचे रोजगार हमी तथा फलोत्पादन मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या उपस्थितीत जत विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातील रोजगार हमीचा पहिला महत्त्वाकांक्षी ऐतिहासिक प्रकल्पाचे उद्घाटन करण्यासाठी जत तालुका दौऱ्यावर जात असताना त्यांचे विटा शहरात भारतीय जनता पार्टी व फकीरा पॅथर सेना यांचे माध्यमातून व समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेब यांच्या माध्यमातून स्वागत आणि सत्कार करताना संदीप तात्या ढोंबरे, भारतीय जनता पार्टी प्रदेश उपाध्यक्ष, अनुसूचित जाती मोर्चा फकीरा पॅथर सेनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सयाजी संकट, संदीप देवकुळे, मुकेश पंडित, अमीर मुलाणी, विनोद पंडित, पत्रकार बनसोडे आदी मान्यवर उपस्थित होते.
झालेला हल्ला आणि या हल्ल्यासाठी आज या सर्व संघटना, सर्व राजकीय पक्ष खरं तर इथं आले. मी पहिल्यांदा त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही पत्रकाराच्या बाबतीत उठाव केला आणि मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता या नात्यानं सांगतो, विटा शहरामध्ये जे काय चाललेलं आहे हे आपल्याला साऱ्यांना मिळून थांबवावं लागेल. यामध्ये कुठलंही राजकारण नाही. गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो, हे पहिल्यांदा आपण साऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि पत्रकारांच्या बाबतीमध्ये आम्ही कायम सर्वजण 10 पावलं पुढे असणार आहे. आणि मला प्रशासनाला विनंती आहे, जर तुम्ही या गुन्हेगाराची धिंड काढत नसला तर ते गुन्हेगार आमच्या हातात द्या, आम्ही या शहरामध्ये त्यांची धिंड काढतो. आणि जर तुम्हाला गुन्हेगारी जर इथं थांबवता येत नसेल, खरं तर इथं कुठल्याही राजकीय लोकांची या गुन्हेगाराला पाठिंबा नसतो, कार्यकर्ता तर असतो तो, त्याचा काय विषय नाही, पण गुन्हेगारी करा यासाठी कोणी त्यांना पाठिंबा देत नाही. जर माझं इथल्या डीवायएसपीना आणि इथल्या पीआयला विनंती आहे की तुम्ही या जो कोणी गुन्हेगार असेल त्याची विटा शहरातून तुम्ही धिंड काढा. इथला प्रत्येक नागरिक तुमच्या सोबत असेल. जर तुम्ही करत नसला तरी सुद्धा आम्हाला सर्वांना तुमचा विचार करावा लागेल, कारण विटा शहर हे शांततेचं शहर आणि चांगलं शहर म्हणून आपल्या देशामध्ये प्रसिद्ध आहे, राज्यामध्ये आपल्या प्रसिद्ध आहे. आणि या विटा शहरामध्ये हे जे काय चाललंय या 2-4 महिन्यामध्ये, तर याला या पोलिसांचा या खालीपणा आहे. त्यामुळे पोलिसांनी ताकदीने यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. जर तुम्ही काही कारवाई करत नसाल आणि जर आम्ही स्वतः सर्वजण गृहमंत्री साहेबांना भेटू आणि तुमच्याबद्दल तक्रार करू, कारण विटा शहराच्या बाबतीमध्ये बघितलं तर एक व्यापाराचं शहर आणि चांगलं शहर म्हणून प्रसिद्ध आहे. आणि जर हे गुन्हेगारीच्या क्षेत्रासाठी जर प्रसिद्ध व्हायला लागलं तर आम्हाला कुठेतरी साऱ्याला रस्त्यावर उतरावं लागेल आणि तुमच्यावर कारवाई करण्यासाठी आम्हाला भाग पडावं लागेल. आणि सर्वजण खरं तर इथं आले. आता इथं आपण बघितलं, मला तर सर्व पक्षी दिसतील लोक, तिथं कुठला राजकीय लोक आहेत, तिथं वकील संघटनेचे लोक आहेत, पत्रकार बांधव सारे आहेत. त्यामुळे आम्ही सर्वजण, मी जबाबदारी सांगतो, आम्ही सर्वजण तुमच्या बाजून आहे पत्रकारांच्या. आणि खरं तर पत्रकार असला तरच आमच्या पण बातम्या कोण लिहित आहे. आम्ही जर आता कोणतर म्हणते की याच्यात राजकीय राजकीय मला वाटत नाही कोण आहे, कारण आमच्या सुद्धा बातम्या लिहिणं काम तुमचं आहे, तुम्ही कायम आमच्या सोबत आहात. त्यामुळे आम्ही सर्वजण तुमच्या सोबत ताकदीनं उभा आहे. तुम्ही काही काळजी करू नका. पत्रकारांना माझी विनंती आहे, हा मुद्दा तुम्ही ताकदीनं जेवढा लावून धरचाला तेवढा लावून धरा. आम्ही सर्वजण आम्ही तुमच्या पाठीमागे ठाम आहोत. आणि खरं तर ही जे नियोजन केलं त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण पत्रकार हल्ला झाल्यानंतर सारे एकत्र येणं फार महत्वाचं होतं आणि तुम्ही सर्वजण इथं आला, त्यामुळे मी साऱ्याचा आभार व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय शिवराय.
अहो, आपल्या मुलीचं लग्न ठरलंय. अहो कारभारी, तुम्हाला माहित आहे का, आता आपल्याला भांडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू हा सगळा संसार सगळं काही मिळतंय एकाच छताखाली. आता आपल्याला त्यासाठी पुण्या मुंबईला जाण्याची गरज नाहीये. कृष्णाई स्टील अँड फर्निचर, होलसेल दरात रिटेल विक्री, भव्य नाविन्यपूर्ण दालन शोरूम, भांडी, फर्निचर, गिफ्ट शॉपिंग, इलेक्ट्रॉनिक आणि बरंच काही. मायणी रोड, झरे. प्रोप्रायटर वैभव भगत. संपर्क 9012821195 व 639596.